अंमली पदार्थांसह एका आरोपीला अटक. ठाण्यातील वागळे इस्टेट गुन्हे शाखा युनिट पाचच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास गुन्हे शाखा युनिट पाच वागळे इस्टेट पथकाने आनंदनगर चेकनाका सर्व्हिस रोड बस पार्किंगजवळ कोपरी ठाणे पूर्व येथे सापळा रचून आरोपी ओकोरी इमॅन्युअल ब्राईट वय वर्ष तेहतीस राहणार प्रगतीनगर नाला सोपारा यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एकतीस ग्रॅम कोकेन हा अंमली पदार्थ, ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन, रोख रक्कम व इतर वस्तू असा एकूण बारा लाख एकावन्न हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकाराबाबत सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, एकवीस ब, एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी ओकोरी इमॅन्युअल ब्राईट वय वर्ष तेहतीस यास अटक करण्यात आली आहे. तसेच फरार आरोपीचा शोध घेत आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Thane.